तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेला पावसाळा सुरू होतो त्यावेळेला पावसाळा सुरू व्हायच्या आधी मी आणि माझे सगळे सहकारी या आदिवासी भागाच्या सगळ्या गावांमध्ये दौरा त्या ठिकाणी करत असतो आणि तिथं काय अडचणी आहेत, पावसाळ्यानंतर काय परिस्थिती राहील याचा विचार करत असतो. यावर्षी मला एक ॲक्सिडेंट झाल्यामुळं हॉस्पिटलमध्ये राहिलो 3 महिने आणि त्यामुळं पावसाळ्याच्या आधी इकडं काही दौरा करता आला नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला येणार होतो तर त्यावेळेला तो पाय फ्रॅक्चर होता, 3 महिने हॉस्पिटलमध्ये होतो, तेव्हाही मला इकडे येता आलं नाही. आणि आज आलोय एक तर तुम्हाला भेटायला आणि या निमित्तानं उद्याच्या ज्या आगामी निवडणूक आहेत विधानसभेच्या त्याच्या संदर्भात सुद्धा बोलायला तुमच्यापर्यंत आलेला आहे. लोकसभा झाली, लोकसभेत एक देशात वेगळं वातावरण होतं. मग कुणी काही प्रश्न मांडत होते, कोण म्हटलं घटना रद्द होणार, कोण म्हटलं आदिवासीचं आरक्षण जाणार, कोण म्हटलं की धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देणार आणि अशा शक्य नसलेल्या गोष्टी केवळ सरकारच्या विरोधामध्ये काहीतरी बोलायचं म्हणून असं एक चुकीचं सूत्र घेऊन लोकांच्या समोर मतं मांडायचा प्रयत्न केला आणि आज लोकसभेच्या निवडणुका संपल्या पण तसं काही झालं नाही आणि होणार पण नाही. आता मराठा समाज हा OBC म्हणून आरक्षण मागतो, धनगर समाज हा आदिवासीमध्ये आरक्षण मागतो. आणि हे जे सगळं देश पातळीवर, राज्य पातळीवर चाललेलं आहे, तुम्ही रोज टीव्हीवर पाहत असाल सगळं कधी कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, पण त्याच्यातलं एक आपल्या पक्षाचं धोरण आहे की ज्या पक्षाचा वारसा आम्ही शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर यांचा वारसा सांगतो आम्ही, त्या महाराष्ट्रामध्ये SC आणि ST या समाजामधल्या आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. त्यामुळं उद्या जरी कोणी तुम्हाला येऊन याच्यातलं काही सांगितलं तरी त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, नाहीतर त्याला माझ्याकडे घेऊन या, नाहीतर मला बोलवा, त्याच्याकडे मी जातो. या सगळ्या निवडणुकीच्या ट्रिक्स आहेत आणि निवडणुकीमध्ये असे मुद्दे मांडून तुम्हाला भावनाविवश करायचं. लक्षात घ्या. ही भूमिका कशामुळं, तर समाजासाठी. आणि विधानसभेमध्ये सुद्धा जर भाषणं माझी काढली 30-35 वर्षातली, तर इतर समाजापेक्षा किंवा इतर प्रश्नापेक्षा आदिवासींच्या प्रश्नावर लढाई करायचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच तुमचा आमचा हा एवढा सगळा एक प्रेमाचा ओलावा त्याच्यामध्ये तयार झालेला आहे. आता विधानसभेची निवडणूक लागली. आता या निवडणुकीत काय, या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा प्रश्न येणार नाही, रिझर्वेशन सुद्धा कोर्टामध्ये केसेस चालू आहेत, त्यामुळे लगेच या विषयामध्ये कोणी हात घालेल आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला धोका होईल असं काही मानायचं काही कारण नाही. आणि आपण तो विषय आपल्या डोक्यातून काढून टाकला पाहिजे.